नमस्कार सध्या ऊस तोडणीचे काम सुरू आहे नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील लहान या शिवारात एका ऊसाच्या फरक दहा ते बारा फुटाचा अजगर आढळून आला ऊस तोंड सुरू असताना ऊस कामगारांना हा अजगर आढळून आला या अजगराची माहिती स्वप्न मित्रांना देण्यात आली स्वतः मित्रांनी अजगेराला पकडून त्याच्या आदिवासात सोडले अजगराने लांडोर या पक्ष्यांना भक्ष्य केले होते आजगर दहा ते बारा फूट असून पस्तीस ते चाळीस किलो वजन हजेराचे वजन असल्याची माहिती पत्नी वसुरे यांनी दिली अशा अनेक हजारो सापांना व प्राण्यांना जीवदान देणारा सर्व यांना शासनाने कुठलीच मदत मिळत नाही कोणता कॉल आला तर हातचे काम सोडून सर्पमित्र यांनी घरातील शेतातील सापांना पकडून जीवनदान देऊन अनेक नागरिकांचे जीव वाचत आहे काम कर शासनाने त्यांच्या कामाची दखल घेऊन तर माझं नाव सर्पमित्र कपिल वसुरे तर लहान या शिवारामध्ये एक दहा ते बारा फीट आजगर आधळून आल्याने ऊसतोड कामगार त्या ठिकाणी काम करत होते पण काम करत असताना अर्ध्यात गेल्यानंतर त्यांना मोठा एक चाळीस ते पंचेचाळीस केजीचा चा पायथन दिसून आला पण त्यांनी त्याच सापाला बघून मला कॉल केला आणि कॉल केल्यानंतर मी लगेच त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर त्या ठिकाणी भल्ला मोठा हा आजगर एक लांडूर या पक्षाला निघाला होता पण त्याला ज्यावेळेस धरलं आपण त्यावेळेस त्याने तो पक्षी सोडला आणि अटॅक करायच्या मूडमध्ये होता पण अटॅक करते वेळेस त्या ठिकाणी अनेक छोटे छोटे लेकर सुद्धा होते आणि त्यांना म्हणजे त्यांना देखील हानी पोहोचली असते पण जर कदाचित या ठिकाणी कोणाही शिवारा देखील साप दिसला तर सर्व मित्राशी संपर्क करून आपण साप रेस्क्यू करावा कुठं सोडलं आणि आपण तो साप लहान शिवा म्हणजे एक जंगलामध्ये रेस्क्यू या ठिकाणी जंगलामध्ये ड्रॉप करून आपण त्या ठिकाणी ड्रॉप केलेला आहे आणि विशेषतः तो साप जास्त वेळ ठेवता पण आपल्याला येत नाही त्यामुळे आपण त्याला त्या ठिकाणी ताबडतोब जंगलामध्ये नेऊन ड्रॉप केलेला आहे शासनाच आजपर्यंत कोणतंही मानधन नसताना देखील सर्प मित्र आतापर्यंत अठ्ठेचाळीस ते अठ्ठेचाळीस हजार प्लस सर्प मित्र महाराष्ट्रामध्ये काम करतात पण कोणतेही शासनात आजपर्यंत मानधन भेटलेलं नाही आणि शासन आजपर्यंत अक्कण धोक्यावर धोके धोक्यावर धोके चालू आहे शासनाचे अंदाजे किती पकडले आजपर्यंत आज आम्ही काम आमचं स्वतःचं काम सोडून आम्ही साप किंवा इतर कोणताही प्राणी आढळून आल्यास आम्हाला कोला नंतर आम्ही लगेच जातो त्या ठिकाणी सापा साप किंवा कोणताही प्राणी आम्ही ताबडतोब काबीज करतो आणि जंगलामध्ये नेऊन सोडतो पण आम्हाला आजपर्यंत एक तर पेट्रोलचा चार्ज पण नसतो आणि आमचा कामाचा पण चार्ज नसतो तरी पण आम्ही एक म्हणजेच की एक मानव कल्याणासाठी काम करता म्हणून करता पण शासनाने याची कुठंतरी तर अशी दखल घेऊन सर्पमित्राला प्राणीमित्राला कुठेतरी मदत करावा अशी अपेक्षित आहे काही पकडल्यानं काय पैसे वगैरे भेटतात किती नाही नाही आजपर्यंत कुठला एक रुपया सुद्धा तुमच्या तुमच्याकडून घेतात वन विभागाचे अधिकारी कोणते रेस्क्यू करतात त्यांना भेटलं असं म्हणतात नाही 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 असं कुठे त्याला भेटतात की नाही नाही त्याला पण